महाराष्ट्रातील पोलीस खात्यातील वरिष्ठ I P S अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्यावर लागलेले भ्रष्टाचाराचे आरोप आता केवळ व्यक्तिगत चौकटीपुरते राहिले नसून संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे ठरत आहेत. सुपेकर यांच्यावर रुपये तीनशे कोटींच्या वसुलीचा आरोप खुद्द भाजप आमदार सुरेश धस यांनी केला आहे. एका कैद्याला तुरुंगातून बाहेर काढण्यासाठी ही रक्कम मागण्यात आली होती, असा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केला आहे. याच सोबत विविध कारागृहांमध्ये रुपये पाचशे कोटींच्या खरेदी घोटाळ्याचाही सुपेकर यांच्यावर आरोप केला जात आहे. या सर्व प्रकारामध्ये सुपेकर यांची भूमिका केवळ संशयास्पद नाही, सुपेकर यांच्या कारकिर्दीमधून भ्रष्टाचाराचा वास येऊ लागला आहे. सरकार मात्र जालिंदर सुपेकरांवर कारवाई करायला घाबरत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. याच काळात वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात सुपेकर यांची भूमिका देखील वादात ठरली आहे. हगवणे कुटुंबातील सदस्यांसोबत वैयक्तिक संबंध असल्याच्या पार्श्वभूमीवर आरोपींना शस्त्र परवाने देणे आणि कारवाईस विलंब लावणे या गोष्टींचा उल्लेख कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. या प्रकरणात राजकीय आणि सामाजिक वर्तुळातून संतापाचा सूर उमटत आहे. महाविकास आघाडीच्या नेत्या सुषमा अंधारे, स्वाभिमानीचे राजू शेट्टी तसेच भाजपचे आमदारही आता उघडपणे कारवाईची मागणी करत आहेत. मात्र सरकार फक्त त्यांची बदली करून हात झटकत आहे. सुपेकर यांना होमगार्ड विभागात पाठवून सरकारने हे प्रकरण थांबवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आहे. म्हणजेच सरकारच्या डोळ्यासमोर इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि दुजाभाव चालू असताना कोणत्याही चौकशीची घोषणा नाही, सरकारकडून कोणताच ठोस निर्णय घेण्यात आला नाही. सुपेकरांच्या आरोपावर केवळ राजकीय संरक्षणाचं कुंपण घालण्यात सरकार धन्यता मानते आहे. प्रश्न असा की पोलीस यंत्रणा जर कोट्यावधींच्या भ्रष्टाचारात सामील असेल आणि सरकार जर फक्त वघ्याची भूमिका घेत असेल तर सामान्य जनतेच्या सुरक्षेचं काय? सुपेकर यांच्या त्रासाला कंटाळून एका पोलीस उपनिरीक्षकांना देखील आत्महत्या केल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला आहे. सुपेकर या पोलीस अधिकाऱ्यावर बंदुकीचे लायसन देण्यासाठी दबाव टाकत असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकार सुपेकरांवर ठोस काही कारवाई करणार आहे का, की प्रत्येक वेळीप्रमाणे याही वेळी सुपेकरांना सरकारचं अभय मिळणार आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ground report, E R News Marathi, Mumbai.